श्रीनिवास बापू, मी आणि शमा असे गप्पा टप्पा करत बसलो होतो आणि श्रीनिवास दादा म्हणला, आठवतो तो दिवस? म्हणलं, कुठला रे? म्हणला, आठवतं, मी तालुका सांगणार नाही कुठला, पण एका तालुक्यात आम्ही गेलो होतो आणि बापूंसाठी दरवाजा उघडला आणि बंद केला. आणि ते म्हणले, बापू, आम्ही हात जोडून विनंती करतो, पण तुम्ही आमच्याकडे येऊ नका. आणि त्यांनी त्याच्या तोंडावर दरवाजा बंद केला आणि त्याला इतकं दुःख झालं की ज्यांच्याबरोबर जन्मापासून आपण आयुष्य घालवलं, असं काय घडलंय की तुम्ही माझ्या तोंडावर दरवाजा बंद करताय? म्हणजे माझी तर काही चूक नाही, मी आपलं तुमच्याशी बोलणं करायला आलोय. आणि तोंड म्हणजे जे संबंध 60 वर्ष आपण जपलेले आहेत, त्या माणसानी तो दरवाजा बंद केला आणि त्याला इतकं भरून आलं परवा. तो म्हणलं, सुप्रिया, त्या माणसांनी दरवाजा कदाचित भीतीमुळे बंद केला, पण मतपेटीमध्ये डबल त्यांनी मतदान तिथे केलं. पण त्याचं दुःख आम्हाला राहील, कारण माझी कधीच इच्छा नव्हती कुठल्याही नात्यामध्ये एका इलेक्शनसाठी एवढी कटुता येईल.